हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आता सकाळ सकाळचीच वेळ आहे, साडेसहा वाजले आहेत. अर्णवचा नाश्ता वगैरे झाला, त्याला नाश्ता खाऊ वगैरे दिलाय खाण्यासाठी म्हणा, टिफिनमध्ये सगळं आवरलंय त्याचं. आता इथं मला आणि कृणालला फौजींना नाश्ता बनवायचं चालू आहे. सकाळ सकाळी व्हिडिओ घ्यायला काय जमलं नाही, कारण आज ना थोडं लेट झालं होतं. तर उठल्या उठल्या पहिलं नाश्त्याचीच तयारी केली, कारण आज इडली चटणी बनवायची होती, तर खूपच वेळ लागतो. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आता हा सगळा पसारा आहे व्यवस्थित ठेवतो, त्याच्यानंतर मग बाकीची कामं काय काय आहेत बघूया.
आणि चला तर आता लागूया कामाला. किचन कट्ट्यावरती खूप असा पसारा होता, कारण चटणी वगैरे फोडणी दिली होती, तर हळद, जिरं, मोहरी हे सगळ्या गोष्टी होत्या. चला म्हटलं आता व्यवस्थित ठेवूया सगळं आणि त्याच्यानंतर आपली इडली शिजल्या का बघूया. अर्णवचा नाश्ता वगैरे झालता, त्याला आता दूध थंड करायला ठेवलं आहे, दूध देईन थोड्या वेळानं. तोपर्यंत आपल्या इडल्या वगैरे शिजतील, फौजी पण येतील थोड्याच वेळात. चला तर मग आवरूया. आणि आता इथं ना मी खाली बघत होते, खायला पण मुलगा आहे ना तो अर्णव बरोबर जातो, तर त्याचं आवरलं की नाही बघत होती. आणि इथं ना अर्णवला आयडेंटिटी नवीन मिळाली आहे आता. तर मी ज्या पहिल्या आयडेंटिटी आहे त्याच्यामध्ये चेक करत होते की आत्ताची आयडेंटिटीमध्ये सगळं व्यवस्थित आहे का, आणि त्याचे फोटो वगैरे पण बघत होते की मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी त्याचा फोटो किती वेगळा दिसत होता आणि आता किती वेगळा आहे. आणि त्याला मी चेक करून सांगत होतो की तुझी आयडेंटिटी व्यवस्थित आहे, डन आहे, सगळ्या गोष्टी तिथं व्यवस्थित लिहिल्या आहेत. चला तर आता.
आणि आज अर्णवचं वगैरे आवरलं लवकरच, अजून आमच्याकडे पंधरा मिनटं शिल्लक आहेत, कारण गरमीमध्ये थोडंसं लवकर उजेडतं ना, त्यामुळे लवकरच उठतंय. सगळं आवरून झालंय. आता मला फौजींना कुणालसाठी मला नाश्ता बनवायचा आहे, तर मी लगेचच आता इडल्या वगैरे बनवून ठेवणार. थोड्या वेळाने येतील फौजी, तर पेपर आहे ना त्याच्यामध्ये रॅप करून ठेवलं तर जास्त वेळ गरम राहते. आणि आज अर्णवला खाण्यासाठी म्हणजे टिफिनला नेण्यासाठी फ्राय इडली बनवून दिल्या. जे आहे ना इडली तिला बारीक बारीक कट करायचं, थोडंसं तिखट मिरची हळद वगैरे टाकायचं, जिरा मोहरीची फोडणी द्यायची आणि छान अशी उलटी पालती करून मस्त तिला फ्राय इडली म्हणतात. तर त्यांना खाल्ली होती त्याच्या फ्रेंडची, त्याला आवडली. तर मला बरेच दिवस झालं म्हणत होता, मम्मा तू पण बनवून दे ना. मुलांना असं वाटतं थोडं वेगळं, कुणाचं काय खाल्लं ना असं वाटतं वेगळं काय, म्हणजे काय आहे वेगळं ते. तर मी पण त्याला आज बनवून दिल्या, छान वाटतं त्याला, खुश आहे, घेऊन चाललाय आता टिफिनला. चला तर आता बाकीची कामं आवरतो. आणि अर्णव ना स्कूलमधून लवकरच येईल, तर आता बाकीचे घरातली कामं आवरूया. खूप अशी कामं असतात सकाळ सकाळी आणि सकाळ सकाळी गडबड खूप म्हणजे खूपच असते. दोन दिवस झालं तब्येत खराब आहे थोडीशी, म्हणजे जास्त पण नाही आणि असं नाही का कमी पण नाही, पण आहे. त्यामुळं जे आपले रोजचं काम चाललंय तेच आहे, बाकी एक्स्ट्राची काही कामं झाली नाहीत. बघूया आज थोडंफार आवरायचं म्हणतोय काय ते घरातलं, टाईम भेटलं तर आवरूया. चला तर.
आणि आता नाही तर मी अर्णवचा टिफिन वगैरे पॅक करत होतो व्यवस्थित, तोपर्यंत तो त्याचं काहीतरी आवरत होता. मी म्हटलं तुझा टिफिन ठेवते, बॉटल वगैरे ठेवते, कारण गडबड होऊ नये असं. तर आज आमचं लवकर आवरलं होतं, थोडीफार त्याला मी हेल्प केली ना, त्याला पण त्याचा आवरायला टाईम भेटते. चला आता त्याची बॅग वगैरे सगळं पॅक झालं आहे. आता तो स्कूलला जाण्यासाठी रेडी झाला आहे. त्याला मी सांगत होतो तुझा टिफिन वगैरे मी वरल्या कप्प्यामध्ये ठेवला आहे. चला मग आता बाकीचं आवरूया. आणि इथं ना मी इडल्या वगैरे बनवल्या होत्या आणि इडल्यांना लगेच गरम गरम काढले की नाही मग निघत नाहीत, व्यवस्थित तुटत आहेत. त्यामुळे थोडा वेळ मी म्हणजे आपलं इडलीचं भांडं थंड करून घेतलं. आणि आता इडल्या बघा छान अशा निघत आहेत सगळ्या. आता एकदा म्हणजे जो गरम पेपर आहे ना, फॉल पेपर, त्याच्यामध्ये रॅप करून ठेवीन. फौजी काय अजून आले नव्हते. फौजी आल्यानंतर मग आम्ही सर्वजण नाश्ता वगैरे करीन. तोपर्यंत मी आंघोळ, देवपूजा वगैरे सगळं आवरून घेते. चला आता लागूया पटपट कामाला.
Bye bye. आज काय लवकरच येणार आहे बाळा. पाणी पुरेल ना एक बॉटल? ठीक आहे, बाय बाय.
आणि आता अर्णव निघाला आहे स्कूलला. चला तर अर्णवला बाय बाय करून लागूया आता आपल्या बाकीच्या कामाला. सकाळ सकाळची भरपूर अशी कामं असतात. चला मग. आणि आज इडली बनवली होती, तर आज खूप अशी भांडी होती, कारण इडली वगैरे बनवली ना खूपच भांडी होतात. थोडीफार मी साफ केली होती, अजून थोडी शिल्लक आहेत. चला आता पटपट सगळी भांडी वगैरे क्लीन करतो, नंतर बोलतो. व्हिडिओ आहे. त्या दिवशी घरातली सगळी कामं आवरली, परत मला थकल्यासारखं झालं, व्हिडिओ बनवायला काही जमलंच नाही. म्हटलं चला राहून दे, कारण तब्येत महत्त्वाची आहे. व्हिडिओ काय आपण परत पण बरं झाल्यानंतर बनवू शकतोय. कधी कधी तर मला असं वाटत होतं की आता मला यूट्यूबचं काम करायला जमतंय की नाही, एवढी माझी तब्येत खराब झाली होती. पण आता मी व्हिडिओ चार पाच दिवस झालं टाकले नाहीत, त्याच्यानंतर माझी तब्येत थोडी आता ठीक आहे, थोडा मी आराम केला. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. मला टेस्ट वगैरे करायला सांगितल्या होत्या, तर फौजी आणि मी आता हॉस्पिटलला टेस्ट वगैरे करायला निघालो होतो. आणि सकाळ सकाळचीच वेळ होती, आठ वाजले होते. अर्णवला स्कूलला पाठवलं, नाश्ता वगैरे बनवला आणि आता आम्ही हॉस्पिटलला निघालो होतो. आणि मला ज्या टेस्ट करायच्या आहेत ना त्या उपाशी पोटी करायला सांगितल्या होत्या, नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता. तर चला सकाळ सकाळचा टेस्ट आहे तर करून येऊया. आणि आता इथं आम्ही हॉस्पिटलला पोचलो होतो. चला तर मग टेस्ट वगैरे करायला आम्हाला वरती जाण्यासाठी सांगितलं. आणि इथं खाली मेडिकल वगैरे आहे, त्याच्यावरती टेस्ट वगैरे करतात आणि त्याच्यावरती सगळे डॉक्टर्स वगैरे बसतात. आणि ह्या ह्या हॉस्पिटलमध्ये ना सगळ्या प्रकारचे डॉक्टर्स वगैरे भेटतात, जसं की नाक, कान, घसा, ताप, गायनॅकॉलॉजी, गॅस्ट्रोलॉजी, सगळे डॉक्टर इथं एकाच बिल्डिंगमध्ये मिळतात. चला तर आता आपण जाऊया, टेस्ट वगैरे करूया.
मम्मी जवळ जाऊ, मम्मी जवळ जा की.
आणि ब्लड वगैरे घेतलं आणि ब्लड टेस्ट वगैरे करायला सांगितली होती. तर थोड्या वेळानं रिपोर्ट मिळतील, एक दीड तास तरी लागेल. तर फौजी म्हटले आता म्हणजे आज डॉक्टर येणारच होते, दहा वाजता डॉक्टर येणार होते. तर म्हटले चला आपण एक तासभर इथं थांबूया, परत घरी जायचं, परत डॉक्टर येणार, परत यायचं, त्यापेक्षा आता इथंच थांबूया. आणि मी तर काय नाश्ता केला म्हणजे फौजीनी पण नाश्ता नव्हता केला, फक्त अर्णवनं आणि कृणालनंच नाश्ता केला होता. चला म्हटलं आता थोडा वेळ वेट करूया आणि लागलंच डॉक्टरांना भेटूनच जाऊया. आणि रिपोर्ट वगैरे पण दाखवले तर लगेच आपल्याला औषध पण देतील, जे म्हणजे काय दुखते त्याच्यावरती. आणि इथं बघा कोणच नव्हतं, सकाळची वेळ असल्यामुळं डॉक्टर तर दहाला येणार होते, पण आम्ही रिपोर्ट वगैरे घेण्यासाठी इथंच थांबलो, थोडा वेळ वेट केला. आणि डॉक्टरांना असं वाटत होतं की थायरॉईडचा वगैरे काही प्रॉब्लेम आहे का, त्यासाठी मला ही टेस्ट करायला सांगितली होती. चला मग आता बघूया रिपोर्टमध्ये काय येते. टेन्शन तर होतं, माझ्यापेक्षा फौजींना जास्त टेन्शन होतं, कारण भीती तर वाटते की काय असेल रिपोर्टमध्ये. आता रिपोर्ट येईल ना त्याच्यानंतरच कळेल की आपल्या रिपोर्टमध्ये काय होतं. आणि त्याच्यानंतर एक दीड तास वाट बघितल्यानंतर आपले रिपोर्ट आले होते आणि डॉक्टर पण आले होते. तर चला म्हटलं आपले रिपोर्ट दाखवून येऊया. आणि भीती वाटत होती की रिपोर्टमध्ये काय सांगितलं असेल. आणि चला मग आता डॉक्टरांना दाखवलं आम्ही, तर रिपोर्ट ना आपले सगळे नॉर्मल होते. एकच काहीतरी गोष्ट थोडी जास्त होती माझ्या शरीरामध्ये, त्याच्यामुळं मला त्रास होत आहे. तर त्याच्यावरले औषध वगैरे दिले आहे डॉक्टरांनी. आणि थायरॉईड थायरॉईडचं वगैरे असलं काही प्रॉब्लेम नाही. तर म्हटलं बरं झालं, नाही तर हे एक म्हणजे वेगळा काहीतरी आहे आजार आणि त्याच्यावरलं काय करणार माहीत पण नव्हतं. आणि आजकाल डॉक्टर म्हटले थायरॉईड वगैरे जास्त प्रमाण वाढत आहे, त्यामुळे मला ही टेस्ट करायला लावली असेल. त्याच्यानंतर इथं आम्ही औषध वगैरे घेत आहे आता. आणि औषध जास्त काही नव्हती, थोडीफार औषध दिली, ती आता घेऊन आम्ही घरी जाईन. चला तर आता औषध वगैरे घेतो, नंतर बोलतो.
आणि त्याच्यानंतर ना इथं आम्ही मार्केटमधूनच जावं लागतं घरी जाताना. तर इथं भाज्या वगैरे फ्रूट वगैरे सकाळ सकाळी एकदम फ्रेश फ्रेश दिसत होते. मला तरी मनच नव्हतं की आता उतरवणं सगळं घ्यायचं, पण फौजी म्हटले आता एवढं छान फ्रेश मिळत आहे तर चला सकाळ सकाळी घेऊन जाऊया. आणि मला जास्त करून डॉक्टरांनी फळं वगैरेच खायला सांगितलं आहे, तर म्हटलं चला घेणं गरजेचं होतं होतं फळं वगैरे. चला तर आता पटपट सगळी फळं वगैरे घेते आणि नंतर बोलते.
आता माझी कणिक वगैरे मळून झाली, थोडाफार किचनचा पसारा आवरला. चला म्हटलं आता भाजीला काहीतरी बनवूया. आज मला वांग्याची भाजी बनवायची होती. पटपट आता वांग्याची भाजी वगैरे बनवून घेते एका साईडला, त्याच्यानंतर भात लावते कुकरला आणि चपाती वगैरे पण बनवायची आहे. आणि जेव्हापासून ना दुखते तेव्हापासून भूक वगैरे पण लागत नव्हती, असं म्हणजे काही खाण्याचं मनच होत नव्हतं आणि झोप पण लागत नव्हती. आम्ही सगळं डॉक्टरांना सांगितलं होतं, तर त्यांनी औषध वगैरे दिलं आहे, झोपेची गोळी वगैरे पण थोड्या दिवस खायला लागेल असे म्हटलेत. कारण मला झोप नाही झालीमुळं ना जास्त जास्त थकल्यासारखं होतं आहे आणि असं अस्वस्थ असल्यासारखं जास्त होत होतं. तर चला आता औषध खाल्ल्यानंतर थोडा आराम मिळेल. चला पटपट सगळा स्वयंपाक आवरते आणि नंतर बोलते. आणि आता इथं माझं भाजी वगैरे एका साईडला फोडणी टाकून झालं होतं. चला म्हटलं चपाती पटपट बनवून घेऊया, अजून भात वगैरे लावायचा आहे. तर पहिले चपाती वगैरे बनवून घेईन, त्याच्यानंतर आरामात भात वगैरे पण लावीन. आणि म्हणजे नाही का मला यूट्यूबची काम करायला पण मन होत नव्हतं. व्हिडिओ तर बनवला होता पण अपलोड करायलाच असं मन होत नव्हतं, त्यामुळं थोडं वेळानं व्हिडिओ येत आहेत. आणि आता थोडी तब्येत ठीक आहे तर आपले वेळच्या वेळ व्हिडिओ येतील. चला आता मी आजचा व्हिडिओ नाही तर संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.